KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या गडबडीमध्ये डब्यासाठी झटपट बनणारी दोडक्याची चमचमीत भाजी. तुम्ही बघू शकता किती छान दोडक्याची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. चला तर मग याची रेसिपी पाहूया. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी एक दोडका घेतलेला आहे. पावसाळ्यामध्ये खूप छान दोडके बाजारात येतात. सर्वप्रथम दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे दोडक्याच्या सर्व शिरा आपण काढून घेणार आहोत. ह्या दोडक्याच्या शिरांचा ठेचा देखील खूप छान बनतो. तुम्हाला ह्या शिरांच्या ठेच्याची रेसिपी बघायची असेल तर ती माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता. आता दोडक्याला आपण कट करून घेऊया. पुढच्या साईडचा देठाचा भाग कट करून काढून टाकायचा आहे. पाठचा देखील थोडासा भाग काढून टाकायचा आहे. त्यानंतर दोडक्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. पातळ पातळ असे काप मी दोडक्याच्या फोडींचे करून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक कढई तापत ठेवूया. त्यामध्ये 1.5 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरे. जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. आणि कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालूया कट केलेला टोमॅटो. एक छोट्या साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटोला देखील तेलावरती परतवून घ्यायचंय. टोमॅटो आपला परतलेला आहे. आता यामध्ये घालूया छोटा पाव चमचा हळदी पावडर, रोजच्या वापरातील अर्धा चमचा मसाला घातलेला आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे, पाव चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार 1 छोटा चमचा मीठ घालायचं आहे. सर्व मसाल्यांना तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
मसाले देखील आपले तेलामध्ये छान परतलेले आहेत. आता यामध्ये घालायचा आहे कट केलेला दोडका. मसाल्यांमध्ये दोडक्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोडक्याला देखील 2 मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये दोडका परतला की त्याची चव खूप छान येते. 2 चमचे मूग डाळ मी पाण्यामध्ये 10 मिनिटं भिजत ठेवलेली होती. मूग डाळ देखील आपली छान भिजलेली आहे. आता यामध्ये आपण भिजवलेली 2 चमचे मूग डाळ घालून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी खूप घालायचं नाही. मी साधारणतः 4 ते 5 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी घातल्यामुळे मूग डाळ देखील आपली व्यवस्थित शिजेल आणि कढईच्या तळाला देखील दोडक्याची भाजी लागणार नाही. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून 6 ते 7 मिनिटं भाजीला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. 7 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढून बघूया. दोडका देखील आपला छान शिजलेला आहे. भाजीला एकदा हलवून घेऊया. तुमच्याकडची कढई जर पातळ असेल तर मध्ये एकदा दोनदा भाजीला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी कढईच्या तळाला लागणार नाही. तुम्ही बघू शकता अतिशय झटपट आपली भाजी बनून तयार झालेली आहे. ही भाजी चवीला देखील खूप छान होते आणि सकाळच्या गडबडीत ती झटपट बनून तयार देखील होते. तुम्हाला ही दोडक्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.